नमस्कार, PAM'S रेसिपीमध्ये आपलं स्वागत आहे. आपण लग्नांमध्ये पंक्तीमध्ये जेवतो आणि त्या ठिकाणी सुंदर अशी कुरकुरीत भेंडीची भाजी असते, भेंडी फ्राय असते, तर ती कशी करायची मी दाखवते. ही भेंडी घेतली आहे, ही स्वच्छ धुवून घ्यायची आणि पुसून घ्यायची आणि पुसल्यानंतर तिला ह्या पद्धतीमध्ये अशी लांब लांब कापायची आहे. अशा पद्धतीत तिला लांब कापायची आणि नंतर आपण तिला भाजीला फोडणी कशी द्यायची ते पाहूया. कढई ठेवली आहे, कढईमध्ये तेल टाकलं आहे, त्यामध्ये आपल्याला टाकायची मोहरी, त्यानंतर जिरं, कढीपत्ता, नंतर आलं, लसूण हे कुटलेलं आहे. नंतर कांदा घालायचा आहे आणि कांदा आपल्याला खूप छान असा फ्राय होईपर्यंत त्याला छान फ्राय करायचा आहे, लालसर होईपर्यंत फ्राय करायचा आहे. कांदा छान फ्राय झालेला आहे, त्यात आपल्याला हळद, लाल मिरची पावडर आणि धना पावडर घालायचा आहे आणि हे सगळं मिक्स केलं की लगेच आपल्याला त्यात भेंडी टाकायची आहे. गॅस कमी करायचा आहे कारण भेंडीला हाय गॅसवर जर केलं तर थोडं पाणी सुटतं आणि भेंडी चिकट होते. भेंडी जर चांगली पुसलेली असली तर ती कोरडी होते छान. त्यानंतर हा कांदा लसूण मसाला आहे तो घालायचा, त्याने चांगली चव येते आणि चवीपुरता मीठ आणि हे सगळं मिक्स करून थोडं झाकण ठेवून आपण भेंडी छान कुरकुरीत कडक होऊ द्यायची. भेंडी शिजल्यानंतर खोबऱ्याचं किस त्यात घालायचं आहे. त्यानंतर शेंगदाण्याचं कूट, दाण्यांचं कूट घालायचं आहे त्यात थोडं, त्यामुळे थोडी आणखी वेगळी चव येते भेंडीला आणि भेंडी कुरकुरीत होते. आणि 1-2 मिनटं भाजीला वाफ येऊ द्यायची. भेंडी फ्राय आपली छान अशी कुरकुरीत आणि एकदम कोरडी झालेली आहे, जी आपण लग्नामध्ये खातो ती आपल्याला तिथे खायला मिळते, तर ती कशी बनवायची पाहू शकता तुम्ही. सुंदर अशी अगदी कोरडी भाजी झालेली आहे, एकदा नक्की करून पाहू शकता तुम्ही. कशी झाली नक्की कळवा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीमध्ये.